नमस्कार, मी ज्योती सदामते. JANSHAKTI voice news या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. हंचीनाळ येथे भाजपाला खिंडार. भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात जाहीर प्रवेश. हंचीनाळ येथे सहकाररत्न श्री उत्तमअण्णा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हंचीनाळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे संयुक्त भीमरत्न युवा मंचाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपाला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश केला. यावेळी पुढे बोलताना उत्तमअण्णा पाटील म्हणाले की, विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी व काँग्रेसला पडलेली मते बघता सुमारे 1,10,000हून अधिक मते काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना मते पडली पाहिजेत. या हेतूने सर्वांनी एकत्र येऊन काम करूया व लोकसभेत काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना जिंकूया, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते uttam patil यांनी केले. यावेळी सिद्धार्थ अशोक कांबळे, अमोल गणपती ढाले, राकेश श्रीमंत कांबळे, विजय महादेव माळी, सागर अप्पासो कांबळे, किरण बसगोंडा गवळी, अनिकेत आबासाहेब कांबळे, दीपक भगवंत मुंजारे, दत्तात्रय अशोक वडर, मंगेश सतीश पंदे, सातगोंडा प्रकाश ढाले, मलगोंडा आनंदा कांबळे, बाजीराव जानबा कांबळे, महादेव सदाशिव कांबळे, संतोष कुमार कांबळे, राहुल बाळासो ढाले, बाळासो गणपती ढाले, अक्षय धोंडीराम कांबळे, अनिल प्रकाश ढाले, सातगोंडा यशवंत ढाले, चंद्रकांत मारुती भोसले, अजिंक्य दशरथ पंदे, संकेत दशरथ पंदे, तानाजी शिवाजी कांबळे, श्रीमंत तानाजी शिंत्रे, उमेश भगवंत मुंजारे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी ममदापूरचे निरंजन पाटील सरकार, दयानंद पाटील, अरुण चौगुले, विजय कुरणे, विजय नलवडे, रावसाहेब मजगे, अप्पासो चौगुले, उमेश गुरव, तायगोंडा पाटील, नवनाथ शिंगे व इतर मान्यवर तसेच उत्तम प्रेमी उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.